जय श्रीराम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Bajrang Gaming ह्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला माहितीच आहे की free fire squid game सोबत कोलॅब करत आहे. तर ह्या जबरदस्त कोलॅबमुळे गेममध्ये खूप मस्त आणि जबरदस्त इव्हेंट येणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हा इव्हेंट केव्हा सुरू होणार आहे, किती दिवस चालू राहणार आहे, ह्या इव्हेंटमध्ये कोणकोणते बंडल, कोणकोणते मोड्स येणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी तुमच्या सर्वांना एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, प्लीज आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग सुरुवात करूया. तर हा इव्हेंट सुरू होतोय 14 जुलैला आणि हा इव्हेंट 20 दिवसापेक्षा जास्त चालणार आहे. आता बघूया कोणकोणते बंडल येणार आहे. पहिला हा स्क्विड गेम प्लेयर वाला बंडल. हा बंडल मेल फिमेल दोन्ही कॅरेक्टरला घालू शकतो. मला हे बंडल मस्त वाटलं. दुसरा आहे हा पिंक कलरचा बंडल. हा बंडल देखील मेल फिमेल दोन्ही कॅरेक्टरला घालू शकतो. तर हा बंडल मला खूप मस्त वाटला. तिसरा हा the doll bundle. हे बंडल स्क्विड गेममध्ये रेड लाईट ग्रीन लाईट गेमची आहे. मला तर हे काय जास्त खास वाटले नाही. आणि अजून 5 मास्क पण आहे. तर पहिला मास्क आहे डिअर VIP mask. हा मास्क मेल फिमेल दोन्ही कॅरेक्टरला वापरू शकतो. ह्याच सोबत फ्रंटमॅन मास्क सुद्धा आहे आणि ट्रायंगल मास्क, सर्कल मास्क आणि स्क्वेअर मास्क सुद्धा आहे. हे मास्क मेल फिमेल दोन्ही कॅरेक्टरला सुद्धा वापरू शकतो. आणि ही बॅकपॅकची स्किन पण येणार आहे. ह्या बॅकपॅकचं नाव आहे कॅश बँक आणि ही बॅकपॅकची स्किन ट्रान्सपरंट सुद्धा आहे भाऊ. पण मला ही स्किन जास्त आवडली नाही. एक रेड लाईट ग्रीन लाईट ग्लूवॉलवाली पण स्किन येणार आहे आणि ही ग्लूवॉलची स्किन तर मला खूप आवडली. अजून व्हॉइस पॅक पण येणार आहे. अजून व्हॉइस पॅक पण येणार आहे. थांबा मित्रांनो, ऐकवतो, पण त्याआधी तुम्हाला अजून एकदा छोटीशी रिक्वेस्ट आहे, प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर ऐका. आणि स्क्विड गेमचे अवतार आणि बॅनर देखील आहे. आता बघूया की कोणकोणते मोड येणार आहे. हा एक रेड लाईट ग्रीन लाईट वाला मोड येणार आहे. मला वाटतंय मित्रांनो हा मोड एकदा पहिले पण आला होता आणि त्या मोडमध्ये आपले कपडे असे असायचे. हा मोड पहिले पण आला होता, हे फक्त ओल्ड प्लेयरलाच माहिती आहे. आणि हा ग्लास ब्रेकवाला पण मोड येणार आहे. ह्याचबरोबर अजून एक मोड येऊ शकतो. मला वाटतंय हे मोड घेऊन आपल्याला काही टोकन भेटल, त्या टोकनला काही रिवॉर्ड सोबत एक्सचेंज करायचा असेल.
तर ज्यांनी स्क्विड गेम सिरीज बघितले आहे त्यांना समजायला खूप सोपे गेले असेल समजायला आणि बंडल वगैरे पण आवडले असेल. तर हे होते स्क्विड गेम सोबत कोलॅबरेशनमध्ये येणारे इव्हेंट्स. जर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच नवीन टिप्स आणि अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑन करा, ज्याने मी अपलोड केलेले व्हिडिओ तुमच्याकडे सर्वात पहिले पोहोचेल. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.